शेतकरी मित्रांनो, magel tyala saur krushi pump yojana जेव्हापासून ही योजना सुरू झाली आहे तर ही योजना शेतकऱ्यासाठी एक चांगली योजना ठरायच्या ऐवजी एक डोकेदुखी शेतकऱ्यासाठी ठरत आहे. शेतकऱ्यांना या योजनेमधून अनेक अडथळ्याचा सामना करावा लागत आहे, अनेक तांत्रिक बिघाडीचा देखील शेतकऱ्यांना सामना करावा लागत आहे, ज्यामध्ये असेल तुम्ही पेमेंटचा भरणा केल्यापासून तुम्हाला सौर मिळेपर्यंत, सौर मिळाल्यानंतर त्यांचे जे काही सर्व्हिस आहेत ते तोपर्यंत शेतकऱ्याला कुठे ना कुठे अडचणीचा सामना करावा लागत आहे. आता सध्या सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये अंबादास दानवे यांनी याच विषयावरून, याच magel tyala saur krushi pump योजनेवरून शेतकऱ्याचा चांगला समाचार घेतलेला आहे. या बोलताना अंबादास दानवे हे शेत सरकारवरती का भडकले, काय म्हणाले याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा व शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अंबादास दानवे काय म्हणाले हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू.
आता सौर ऊर्जेची स्थिती काय? magel tyala solar pump देण्याची घोषणा या राज्य सरकारने सभापती महोदय केलेली आहे. या राज्यामध्ये magel tyala solar pump देण्याची घोषणा कुसुम योजना असेल, राज्याची मुख्यमंत्री सौर योजना असेल, सभापती महोदय गावोगाव गेलं तर कोणी चार महिने झाले, कोणी सहा महिने झाले, कोणी एक वर्ष झालं. या सगळ्या सौर ऊर्जे ऊर्जेसाठी कोणी तीन एच पीला बावीस हजार, पाच एच पीला तेहतीस हजार, सात एच पीला चौवेचाळीस बेचाळीस हजार अशा पद्धतीनं रक्कम सभापती महोदय भरावी लागते. आजच्या घडीला तीन लाख एकतीस हजार अर्ज या राज्य सरकारकडे, तीन लाख एकतीस हजार, हा तीन लाख एकतीस हजार अर्ज आहे. यातल्या दोन लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांनी त्यांचा हिस्सा सुद्धा भरलेला आहे आणि राज्य सरकारकडे शेतकऱ्याचे हे नऊशे चौवेचाळीस कोटी रुपये जमा आहेत. कोणाचे सहा महिन्यांनी, कोणाचे एक वर्षांनी नऊशे चौवेचाळीस कोटी रुपये सौर कृषी पंपाचे राज्य सरकारकडे जमा आहे. खरं तर शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा हा प्रकार आहे. सभापती महोदय, नऊशे चाळीस कोटी साधी रक्कम नाही आहे. शेतकऱ्यांनी सौर पंपासाठी भरलेली रक्कम आहे आणि ज्याला सौर पंप घ्यायचा त्याला बाकी कनेक्शन पण मिळत नाही, त्याला सौर पंप आता घ्यायचा जे त्याला लावावंच लागणार आहे. परंतु नऊशे चाळीस चौवेचाळीस कोटी रुपये घेऊन ये, मला वाटत नाही येणाऱ्या काळात या शेतकऱ्यांना सौर पंप मिळेल. कारण अतुल सावे आमच्या इथलेच मंत्री, माझी त्यांच्याविषयी चर्चा होत असते. आत्ताशी माझ्या माहितीप्रमाणे एक एक लाख आणि एक पन्नास हजार पंपाचं टेंडर निघालेलं आहे आणि ते मंजूर झाल्यानंतर फक्त दीड लाख लोकांना मिळतील. याचा अर्थ उरलेले लोक आणखी त्याच्यासाठी पैसे भरतायत. मला सांगायचा मुद्दा हा की अशा पद्धतीनं एवढा पैसा राज्य सरकारकडं जमा असताना या शेतकऱ्याला पंप का मिळत? हे मान्य मला की दहा टक्के रक्कम फक्त भरावी, हे दहा टक्के बाकी सबसिडी आहे, परंतु नाही, मी बोललेलो आहे त्यांच्याशी सौर पंपाविषयी. मी आता घेतलं अतुलजींचं नाव आणि म्हणून नाही असं नाही, जे काय ती चर्चा करायला काय प्रॉब्लेम आहे. त्यांनी सांगितलं किती आहे काय, किती पंपाचं टेंडर काढलं, त्यांनी मला सांगितलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं जर तीन लाख एकतीस हजार अर्ज असेल आणि राज्य सरकार जर या शेतकऱ्यांचा पैसा अशा पद्धतीनं ठेवत असेल तर मला असं वाटतं याच्यामध्ये ज्या कंपन्या आहे याची सुद्धा कार्यक्षमता तपासण्याची आवश्यकता आहे. काही काही ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना शेती पंप मिळतो खऱ्या अर्थानं याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की हा पंप शेतामध्ये जाऊन इन्स्टॉल करावा. पण अतुलजी, काही कंपन्या तालुक्याच्या ठिकाणी जातात, शेतकऱ्याला म्हणतात गाडी घेऊन या, पंप घेऊन जा, आम्ही चार दिवसांनी येतो, खड्डे खोदून ठेवा, सिमेंट आणून ठेवा, मग आम्ही लावतो. हे चुकीचं आहे. पूर्णपणे इन्स्टॉलेशन या कंपनीनं केलं पाहिजे. मला वाटतं सगळं त्या टेंडरमध्ये समाविष्ट आहे, परंतु बऱ्याच कंपन्या अशा पद्धतीनं या सौर ऊर्जेच्या प्रकार पंप लावताना अशा पद्धतीनं भ्रष्टाचार करतायत. सभापती महोदय, सभापती महोदय, मी शेती पंपाचा मुद्दा मांडलेला आहे.